नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. दोन नेत्यांच्या वादामुळे जनता मात्र उपाशीच, राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची टीका. तुझं माझं पटेना, तुझ्या विना करमेना, तटकरे आणि गोगावलेंची स्थिती. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार तथा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार यांचा क्रिकेटला प्रोत्साहन देण्यासाठी दौरा सुरू आहे. त्यावेळी पेण येथे आले होते. प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी रायगड पालकमंत्री विषयी विचारणा केली असता त्यांनी रायगडच्या नेतृत्वाला दोष देत सांगितले की रायगड जिल्ह्यातील स्थानिक नेतृत्वाचा आपापसातील वर्चस्वाच्या लढाईमुळे रायगडच्या विकासाला खीळ बसली आहे. कारण पालकमंत्री कोण हाच वाद सध्या महायुती सरकारला मिटवणे कठीण झाले आहे. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन अनेक महिने झाले तरी आजतागायत रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटत नाही. येथील दोन नेत्यांच्या वादामुळे हा तिढा सुटत नसून त्यांच्या या वादात रायगडकर मात्र उपाशी राहिले असून पालकमंत्री नसल्याने रायगडच्या विकासाला खील बसली असल्याचे आमदार रोहित पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे. रायगड जिल्ह्याला पालकमंत्रीपद मिळत नाही. सर्वप्रथम मंत्रिपदाची रस्सीखेच आणि आता पालकमंत्री पदाची रस्सीखेच येथील दोन नेत्यांमध्ये सुरू आहे. मात्र आपल्या वादामध्ये रायगड जिल्ह्याच्या विकासाला खीळ घातल्याची खंत रोहित पवार यांनी व्यक्त केली. पुढे त्यांनी सांगितले की जिल्हा नियोजन समितीचा पदसिद्ध अध्यक्ष हे पालकमंत्री असतात. पालकमंत्री अभावी जिल्हा नियोजनाच्या बैठकी होऊ शकत नाहीत. त्यामुळे रायगड जिल्ह्याच्या विकासात्मक निर्णय घेणे शक्य होत नाही, असेही पुढे रोहित पवार यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले.
जोपर्यंत पालकमंत्री लक्ष घालत नसतो, आता इलेक्शन होतील तेव्हा तिथं लोकल रिप्रेझेंटेटिव्ह आपल्याला मिळतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, पण शेवटी पालकमंत्री देणं तितकंच महत्त्वाचं असतं, कारण त्यांना राजकीय विषयामध्ये ज्ञान असल्यामुळे लोकांना काय पाहिजे हे कळत असतं. पण या जिल्ह्याला दुर्दैव असं दोन नेत्याच्या भांडणामध्ये जनतेला मात्र त्या ठिकाणी उपाशी.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.